पुस नदीवरील मोठ्या पुलावर लालपरी व चारचाकी वाहनांचा भीषण अपघात. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पुस नदीवरील मोठ्या पुलावर बस व दोन चारचाकी वाहनांमध्ये अपघात झाला. या झालेल्या अपघातात प्रचंड वाहतूक विस्कळीत झाल्याने शहरातील सर्वच रस्त्यांवर वाहनेच वाहने दिसून आली. पुसद नागपूर महामार्गावरील पुस नदीवरील मुख्य पुलाचे काम मागील चार ते पाच महिन्यापासून सुरू असल्याने त्या पुलावरील वाहतूक एकतर्फी केली होती. त्या कारणाने आज सायंकाळी सात ते साडेसात वाजताच्या दरम्यान एस टी महामंडळ व चारचाकी वाहन यांच्यात विचित्र अपघात झाला. पुलावरून एकतर्फी वाहतूक असल्याने पुसद नागपूर महामार्ग काही किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून आल्या. मिळालेल्या माहितीनुसार सदर बसचे ब्रेक फेल झाले होते. त्यामुळे सदरची बस ही चारचाकी वाहनाला जाऊन भिडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि एक मोठा अनर्थ टळला.
लालपरी नेलं वाटतं की.
नेऊ द्या बातमी लावा.
अरे किती गाड्या हे झाल्या भाऊ हे पण. वो वीडियो देख रहे थे.
नहीं, मेरे पास नहीं ना उसका. भैया के पास लूंगा, हमारे भैया के पास बाजू.
अरे भयानक झालं.
तो म्हणे ते म्हणे.